नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण इथे बनवणार आहोत मसाल्याची पाटवडी. पाटवडी म्हणजे ही अशी बेसनवडी आहे, याला पाटवडी म्हणता येणार नाही. तर भाजीचं घरात काही नसलं तर ही बनवायला उत्तम डिश आहे. तर चला आपण याची MANUU KI RASOIमध्ये रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये थोडंसं एक कांदा घेतलेला आहे मोठा आणि तांदूळ टाकलेले आहे. आणि त्यानंतर आपण इथे धने घेतलेले आहे, सर्व सगळे धने आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे, चणा डाळ घेतलेली आहे, अर्धा चमच मेथी घेतलेली आहे आणि अर्धा चमच खसखस घेतलेली आहे. आणि काही जिन्नस लवकर शिजते, काही उशिरा शिजते, म्हणून आपण थोडं कांदा आणि तांदूळ आधी टाकून घेतलेले आहे आणि नंतर हे जिन्नस टाकलेले आहे. आणि याचा छान कलर चेंज होईपर्यंत याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. कुठलेही खडे मसाले आपण वापरलेले नाही आहे. एकदम बेसिक सामानापासून आणि घरातल्या वस्तूपासून ही भाजी बनते. तर बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर दोन तेजपत्तेसुद्धा मी टाकून घेतलेले आहे, हे फक्त फ्लेवरसाठी टाकलेले आहे. तर बघू शकता याचा थोडा चेंज झालेला आहे रंग. तर यापर्यंत इथपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायलासुद्धा विसरू नका. त्यानंतर आपण वड्याची जी बेसनवडी जी आहे त्याची आपण तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी तीन वाटी बेसन घेतलेलं आहे आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच मी इथे हळद टाकलेली आहे आणि एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे आणि एक चम्मच धने पावडर टाकलेला आहे. आणि ही कसुरी मेथी आहे जी आपण थोडी क्रश करून टाकायची आहे. क्रश करून टाकल्याने याचा फ्लेवर छान येतो. जर तुमच्याकडे गेस्ट आलेले असेल तर तुम्ही ही भाजी करू शकता. आणि घरी जर भाजीचं नसेल, विचार येत असेल की आता काय बनवावं स्वयंपाकाला, आणि स्वयंपाकाचं सर्वात मोठं टेन्शन म्हणजे दोन्ही टाईम भाजीचा असतो की भाजी काय करायची, तर ही उत्तम डिश आहे. तर बघा आपण इथं असं बेसन भिजवून घेतलेलं आहे आणि याचे असे डो तयार करून घेतलेले आहे आणि ते इथे मी पोळीसारखे लाटून घेते आहे. जर इथे बेसन लावायचं नसेल तर तुम्ही तेलसुद्धा लावू शकता, तेलाने सुद्धा याला लाटू शकता. तर इथे छान मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर या आकाराची आणि या पद्धतीने आपल्याला पोळी लाटून घ्यायची, जास्त बारीक पण नाही आणि जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडही नाही, मिडियमशी. आणि ते लाटून झाल्यानंतर आपण इथे असे काप करणार आहे. तर तुम्ही तुमच्या पसंतीने काप इथे करू शकता, ट्रायंगलमध्ये किंवा ओव्हल शेपमध्ये किंवा चौकोनमध्ये, जसे पण तुम्हाला वाटते तसे तुम्ही काप करू शकता. तर मी या पद्धतीने इथे काप करून घेतलेले आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम खूप छान असे मसाल्याची ही भाजी बनते. मसाले काही नाही वापरले तरीसुद्धा खूप छान टेस्टी ही भाजी बनते. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये आणि आपल्या नातेवाईकांमध्ये सुद्धा ही लिंक शेअर करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर बघू शकता या प्रकारे आपण इथं वड्या पाडून घेतलेल्या आहे. याची जाडीसुद्धा तुम्ही बघू शकता आहे.
आणि या प्रकारे मी पूर्ण वड्या पाडून घेतलेल्या आहे. तर चला आता आपण याच्या ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. तर मी इथे गंजामध्ये तेल घेतलेलं आहे आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की आमची जॉईंट फॅमिली आहे, मी कुठलीही डिश बनवत असते तर व्हिडिओसाठी बनवत नाही, तर सर्वांसाठीच बनवते, म्हणून मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवते. तर तुम्ही तुमच्या म्हणजे योग्यतेनुसार बनवू शकता. तर मी इथे तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेतलेला आहे, एक मोठा कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो पण ब्राऊन कलर होईपर्यंत तेलामध्ये होऊ दिला. आणि त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि ती लगेच दोन मिनटं तेलामध्ये होऊ द्यायची आहे. आणि जो आपण हा पेस्ट जो करून घे म्हणजे जे जिन्नस आपण भाजून घेतलेले होते तेलामध्ये त्याचा हा पेस्ट तयार केलेला आहे, तर तो पेस्टसुद्धा तेलामध्ये छान होऊ द्यायचा आहे. आणि त्यानंतर मी इथे दोन चम्मच मोठे चम्मच भरून तिखट घेतलेला आहे, एक चम्मच हळद घेतलेली आहे, एक चम्मच धनिया पावडर आणि दीड चम्मच काळा मसाला जो घरी बनवलेला आहे गोडा मसाला तो घेतलेला आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान तेल सुटलं आहे मसाल्यामधून आणि चवीनुसार इथे मीठ टाकून घेऊया. तर खूप छान ही म्हणजे मसाला तयार झालेला आहे बनवून. तेलामध्ये छान होऊ द्यायचा त्याला तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर आपण इथे गरम पाणी टाकून घेऊया. शक्यतो तुम्ही गरम पाणीच टाका. आणि त्या पाण्याला जेव्हा उकळी येते तेव्हा आपल्याला या वड्या सोडायच्या आहेत त्या ग्रेव्हीमध्ये. तर जेव्हा वड्या आपण सोडल्या ना तर लगेचच चम्मच टाकायचा नाही, थोडा त्याच्या साईड साईडने असं थोडा कळावरून त्याला सरकवायचे आहे वड्या. आणि या वड्या जेव्हा आपण करतो तेव्हा एकावर एक ठेवतो तर चिपकतात, पण टेन्शन घ्यायचं नाही, ते आपण ग्रेव्हीमध्ये सोडलं की आपोआप हलक्या होतात आणि म्हणजे अशा सुटसुटीत होतात, वेगळ्या होतात. तर या प्रकारे आपण इथं पाच मिनटं याला शिजू द्यायचं आहे. आणि जेव्हा आपल्या वड्या अशा तरंगून वर येतं तेव्हा समजायचं की शिजल्या म्हणून. तर या प्रकारे आपण इथं भाजी बनवून घेतलेली आहे. तर आता प्लेटिंग करून घेतो आहे. तर बघताय तुम्ही किती छान रस्सा आलेला आहे. तर या सट अशाच सारख्या मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा MANUU KI RASOIमध्ये. तर अशाच मस्त मस्त रेसिपीला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि तोपर्यंत धन्यवाद आणि भेटत राहूया अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तर कशी वाटली आजची ही रेसिपी सांगायला बिलकुल विसरू नका. Take care and bye. Thank you.